ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे तेरा, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. जे म्हणे जे जे हा अधिष्ठील ते आरंभीच यया फळेल म्हणौनी सांगितला न वचेल अभ्यासु वाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणितले तिये अवसरी अर्जुना हा अवधारी पंथ पंथराजू. तेथ प्रवृत्ती रु प्रवृत्ती तरुच्या बुडी दिसती निवृत्ती फळाची या कोडी जिये मार्गीचा कापडी महेशु अजुनी. पैल योगवृंदे वहिली आडवी आकाशी निघाली की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. तिही आत्मबोधाचे नि उजुकारे धाव घेतली एकसरे की येर सकळ मार्ग निदसुरे सांडूनिया. पाठी महर्षी येणे आले साधकांचे सिद्ध जाहाले आत्मविद थोरावले येण्याची पंथे. श्रीकृष्णाला वाटले आता हा अर्जुन ज्याचे ज्याचे अधिष्ठान वा आचरण करेल त्याचे फळ त्याला आरंभीच मिळेल, म्हणून त्याला करण्यास सांगितलेला अभ्यास वाया जाणार नाही. श्रीकृष्ण असा दूरदर्शी विचार करून त्यावेळी म्हणाला, अर्जुना, हा पंथराजू म्हणजे सर्वोत्कृष्ट योग मार्ग सांगतो तो अवधारी म्हणजे लक्ष देऊन ऐक व धारण कर. या मार्गात प्रवृत्तिरूप वृक्षाच्या बुडाशीच कोडी म्हणजे कोट्यावधी निवृत्तिरूप म्हणजे मोक्षरूप फळे दिसत आहेत. या मार्गाचे भगवान महेश अजूनही कापडी म्हणजे यात्रेकरू आहेत. योग्यांचे समुदाय प्रथम हृदयाकाशातील सुषुम्नेच्या आडमार्गाने निघाले आणि त्यांच्या अनुभवाच्या पावलांमुळे तो मार्गच प्रचलित झाला. त्यांनी मग इतर सकळ अज्ञानाचे आडमार्ग सांडून म्हणजे सोडून आत्मबोधाच्या उजुकारे म्हणजे सरळ मार्गाने एकदम धाव घेतली. पूर्वीचे महर्षी ह्याच मार्गाने आले आणि साधक अवस्थेपासून सिद्ध अवस्थेला प्राप्त झाले. आत्मज्ञानी पुरुष ह्याच मार्गाने थोरावले म्हणजे श्रेष्ठत्व पावले. हा मार्गु जै देखिजे तै तहान भूक विसरिजे रात्री दिवसू नेणिजे वाटे ये. चलता पाऊल जेथ पडे तेथ आप तेथ अपवर्गाची खाणी उघडे आव्हाटलिया तरी जो तरी जोडे स्वर्गसुख.
निगिजे पूर्विलिया मोहरा की येईजे पश्चिमेची या घरा निश्चळपणे धनुर्धरा चालणे येथीचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे तो गावो आपणची होईजे हे सांगो काय सहजे जाणसी तू. तेथ पार्थ म्हणितले देवा तरी तेची मग केव्हा का आ का आरती समुद्रवनी न काढावा बुडतू जा बुडतू जी मी. तव श्रीकृष्ण म्हणती ऐसे हे उच्छृंखल बोलणे कायसे आम्ही सांगतसो आपैसे वरी पुशिले तुवा. या मार्गाची दृष्टीस पडल्यावर जेव्हा ओळख होते तेव्हा तहान व भूक विसरायला होते. या मार्गाने जाताना दिवस व रात्र यांचेही भान राहत नाही. या मार्गाने चालताना जेथे पाऊल पडते तेथे अपवर्गाची म्हणजे मोक्षाची जणू खाणच उघडते आणि कोणी वाट चुकलाच तरी त्याला स्वर्गसुख प्राप्त होते. या मार्गात पूर्व दिशेने निघून म्हणजे प्रवृत्तीची वा इंद्रिय भोगांची वाट सोडून पश्चिमेच्या म्हणजे निवृत्तीच्या घरी यावे असे आहे. हे धनुर्धरा, मनाचा निश्चळपणा हेच या वाटेवरील चालणे आहे. या मार्गाने ज्या ठाया म्हणजे ज्या मुक्कामाला जायचे आहे ते गावच तो आपण स्वतः बनतो. हे काय तुला वेगळे सांगायला हवे का? ते तर तू सहज जाणशील. तेव्हा पार्थ म्हणाला, देवा, तर मग ते योगशास्त्र तुम्ही मला केव्हा सांगाल? आरती म्हणजे उत्कंठारूप उत्कंठारूप समुद्रात मी बुडत असताना तुम्ही मला त्यातून का काढत नाही? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे असे उच्छृंखल म्हणजे उथळ व उतावळेपणाचे बोलणे कशासाठी? आम्ही आपणहून सांगतच होतो आणि वर तू तेच विचारलेस. शुचौ देशे आत्मनः नात्युच्छ्रितम नातिनीचम चैलाजिन कुशोत्तरम आसनम स्थिरम प्रतिष्ठाप्य. अति उंच नाही व अति सखल नाही अशा पवित्र स्थानी खाली दर्भ, त्यावर मृगचर्म व त्यावर मुलायम वस्त्र असे आपले स्थिर आसन स्थापित करावे. तरी विशेषे आता बोलिजेल परी ते अनुभवे उपेगा जाईल म्हणून तैसे एक लागेल स्थान पाहावे. जेथ आराणू केचीने कोडे बैसलिया उठो नावडे वैराग्यासी दुणीव चढे देखील याजे. जो संती वसविला ठावो संतोषाशी सावावो मना होय उत्सावो धैर्याचा. अभ्यासूची आपण या ते करी हृदया ते अनुभवू वरी ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ.
जया आड जाता पार्था तपश्चर्या मनोरथा पाखांडिया ही आस्था समूळ होय. स्वभावे वाटे येता जरी वरपडा जाहला अवचिता तरी सकामू ही परी माघवता निघो विसरे. ऐसेनी न रहाया राहातया ते रहावी भ्रमतया ते बैसवी थापटूनी चेववी विरक्तिते. तरी आता ते तुम्हाला सविस्तर व स्पष्ट करून सांगतो, पण अभ्यास करून त्याचा अनुभव घेतला तरच त्याचा उपयोग होईल. म्हणून अशा योगाभ्यासासाठी एक स्थान पाहावे. समाधान व्हावे अशा इच्छेने जेथे बसले असता तेथून उठावेसे वाटत नाही आणि ते स्थान पाहता क्षणीच चित्तातील वैराग्य भावना दुणावते. जेथे संतांनी पूर्वी वास्तव्य केले आहे आणि ज्या ठिकाणी संतोषाला सहाय्य मिळून मनात धैर्याचा उत्सव होतो, जेथे अभ्यासच आपण आपल्याला साधकाकडून करवून घेतो आणि अनुभव आपण होऊन साधकाच्या हृदयात प्रकट होतो, अशी त्या जागेच्या रम्यपणाची अखंड थोरवी असावी. पार्था, ज्या स्थानाजवळ सहज गेले असताही पाखंडी म्हणजे नास्तिक माणसाच्या मनात देखील तपश्चर्या करण्याची तीव्र आस्था निर्माण होते. एखादा मनुष्य सहजच चालता चालता अकस्मात त्या ठिकाणी पोहोचला तर तो सकाम म्हणजे विषयासक्त असला तरी माघारी जाण्याचे विसरून जातो. अशा रीतीने जे स्थान राहण्याची इच्छा नसणाऱ्याला देखील राहायला लावते, भटकणाऱ्याला स्थिर बसवते आणि विरक्ताला थापटून चेववी म्हणजे जागृत करते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.